शेतकरी विरोधी सरकार कसं असू शकत आणि कसं आहे अदानींची जमीन बळकाव मोहीम आता जोरात महाराष्ट्रामध्ये सुरू आहे जिथे अदानी बोट ठेवतील ती जमीन अदानींची होईल अशा प्रकारे सरकारची आता भूमिका किंवा सरकारने ठरवलेला आहे या सरकारचे आका जे सांगतील त्या पद्धतीनं या जमिनी अदानींच्या घशात घालण्याचं काम सुरू आहे अदानी अंबुजा साठी तीनशे एकोणसत्तर हेक्टर जमीन ही लाईमस्टोन असलेली जमीन सिमेंट इंडस्ट्रीला देण्यासाठी जमीन या अंबुजा सिमेंटला शेतकऱ्यांची खरेदी करायची होती आणि या जमिनीसाठी जनसुनावणी झाली साठी सर्व झाल्यानंतर जमीन थेट अदानी खरेदी करायला पाहिजे होती कारण तो ब्लॅक अदानीसाठी लाईमस्टोन रिझर्व्ह केला गेला होता जरी खाजगी जमीन असल्या तरी परंतु अदानीने तेरा कंपन्या रुचा ग्रुपच्या तेरा कंपन्या लावल्या आणि या शेतकऱ्याच्या जमिनी जिथे लाईमस्टोन आहे असं दुसऱ्याला खरेदी करता येत नाही कारण हा कोरपणा तालुका पूर्णतः चोनकळीसाठी साठी प्रसिद्ध आहे आता यामध्ये लोकसुनावणीमध्ये ज्या काही अटी ठेवल्या होत्या त्या अटीमध्ये त्या जमिनी घेतल्या असल्या तर सर्वांना नोकरी द्यावी लागली परंतु अदानीने काही दलाल कंपन्यांना हाताशी धरून त्यांच्या त्यांच्या मार्फत या सर्व जमिनीचा व्यवहार केला गेला आणि साधारणतः प्रति हेक्टर प्रति एकर पन्नास लाख रुपये आणि नोकरी मिळाली असे शेतकऱ्यांना तीनशे एकोणसत्तर हेक्टर ही जमीन आहे पण जवळपास एक हजार हेक्टरच्या एक, एक हजार एकरच्या जवळपास जमीन आहे शेकडो शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या ठिकाणी अदानी केलेलं आहे किंवा अंबुजा सिमेंटनी केलेला आहे आणि याला पूर्णत महसूल विभाग तिथला जिल्ह्यातील या रजिस्टर झाल्या कशा त्या होऊ शकत नाही खाजगी कंपनीच्या नावाने आणि खाजगी कंपनीने वीस लाख रुपये पंचवीस लाख रुपये हेक्टर जमिनी खरेदी करून जवळपास शंभर कोटी रुपये कमवले हो हे शंभर कोटी शेतकऱ्याला मिळाले असते आणि त्या पोरांना नोकरी मिळाली झोपलाय प्रशासन कुठे झोपला आहे महसूल विभाग आणि कुठे झोपले आहेत आमच्या जिल्ह्यातील कलेक्टर पासून जे प्रशासन यामध्ये फार मोठा व्यवहार झाला आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये ज्या काही अटी होत्या सात बारा उतार्यावरील एकाला नोकरी एकतीस मे दोन हजार एकवीस पर्यंत सगळे व्यवहार पूर्ण करण्याचे होते जनसुनावणी नोकरी न दिल्यास एकर पन्नास लाख आणि नोकरी मिळाल्यास तीस लाख रुपये हो अशी हो अट होती आणि अंबुजाने आश्वासन दिलं की कोणीही मध्यस्थी न ठेवता थेट शेतकऱ्यांची जमीन आम्ही करार करून कम, शेतकरी कंपनी करार करे दोन बावी एक्यांशी हजार बावीस ला पर्यावरणीय मंजुरी एन्व्हायरमेंटची मंजुरी मिळाली डिपार्टमेंटची आणि बावीस मध्ये अडाणी समुदाने अंबुजा एसीसी ही जी कंपनी आहे ती विकत घेतली एक्क्याऐंशी हजार एक्क्याऐंशी हजार कोटीनं विकत घेतली आपला आठ आणि यामध्ये प्रत्यक्षात काय घडलं तर शेतकऱ्यांना पंचवीस लाख रुपये दर दिला गेला नंतर यामध्ये ही सगळी मंडळी अनेक स्थानिक नेत्यांना भेटली आमदारांना भेटली त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि खरं म्हणजे ही खरेदी करत असताना यातून ज्या कंपन्या पुढे आल्या या सर्व कंपन्याचा पत्ता एकच आहे आणि यामध्ये प्रचंड शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे नोकऱ्याही गेल्या पर्यायी शेती आणि प्रशिक्षण योजना होती ती नाही लागू केली नुकसान भरपाईचे काही हप्ते होते ते मिळाले नाही आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट करण्याचं काम हे कंपन्यांच्या माध्यमातून अंबुजा सिमेंटनी केलेला आहे आमची मागणी आहे की सर्व झालेल्या रजिस्ट्र्या खाजगी कंपनीच्या नावानी करताच येत नाही हे नियम बाह्य आहे मी कुठल्याही नियमात बसत नाही त्यामुळे ते सर्व व्यवहार रद्द केले गेले पाहिजेत आणि त्या जमिनी थेट अदानी समूहानी खरेदी केल्या पाहिजेत त्यामुळे कोणाला शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी काढता येईल ही जी लूट झाली याला स्थानिक प्रशासनाचं संगणमत आणि अदन्य कंपनीला मदत करण्याची भूमिका यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे हे आता लपून राहिलेलं नाही जरांगे पाटलांनी केल्यानंतर मराठा आंदोलनामध्ये कोणाचा हात असता दंगली घडले असते असं ते त्यांनी म्हटलं हात होता म्हणूनच दंगली घडल्या नाहीत हात असता आणि होता म्हणूनच दंगली घडल्या नसाव्यात कदाचित हात नसता तर दंगली घडल्या असत्या असं आमचं मत आहे लक्ष्मण हाकडा एक व्हायरल होतोय पैसे मागताना काय वाटत आता ते मी व्हिडिओ पूर्ण ऐकला कशा पद्धतीने तो बोलला एखादी चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे ओबीसीचा तो नेता फिरतोय आहे लक्ष्मण हाके मोठमोठ्या सगळीकडे त्याला सभेला लोक बोलवत आहेत आणि काम करत असताना एखादी जर माणूस म्हणतो की तुम्हाला मदत करायची आहे तर कोण नाही म्हणणार काय वाईट काय आहे त्याच्यात त्यांनी मागितलं काय पुढच्यानी नालायकांनी त्यांनी ते त्याला बदनाम करण्यासाठी केलेले षडयंत्र आहे यांनी स्वतःहून मागितलं नाही तो स्वतःहून बोलला मी तुम्हाला मदत करायला तयार आहे तुम्ही ओबीसीचं काम करताय तर ठीक आहे बाबा कर मदत हे काय बाई काय हे फुकट झालंय काय मग एवढे आंदोलन झाले सगळ्यांचे त्यांनी काय पैसे घेतले नाही काय बिना पैशाने आंदोलन केले काय बाकीच्यांनी त्या लक्ष्मणला बदनाम बन, बन, करण्यापेक्षा काल चंद्रपुरा चंद्रशेखर म्हटलंय की मराठा या संदर्भात जे आहे ते वडेट्टीवर असते किंवा भुजबळ यांनी गैरसमज करू नये गैरसमज त्यांनी करू नये ओबीसीना फसवण्यासाठी असं बावनकुळे साहेबांना आमची विनंती आहे सत्तेमध्ये तुम्ही आहात उद्याची पिढी तुम्हाला माफ करणार नाही हे लक्षात घेऊन तुम्ही गैरसमज करू नका आमचा गैरसमज नाही तुमचा गैरसमज काय झाला असेल तर तो दूर करा तो जिया रद्द करायसाठी पुढे पाऊल टाका तर या पुढच्या पिढीचं भलं होईल नाहीतर ओबीसीची ही ना पिढी उद्ध्वस्त होईल आणि त्या उद्ध्वस्त पिढीच्या साठी जबाबदार तुम्ही असाल आमदार संजय गायकवाड यांचं प्रत्येक नव आल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तीन तीन कोटी पर्यंत खर्च येतो आणि काही ठिकाणी तर एका शंभर मोकड द्यायला संजय गायकवाड आता ते ज्याला जशी सवय तसं वक्तव्य सवय लागली आहे हे सगळे काय म्हणतात त्याला खोक्यांची आणि बोक्यांची तर ते खोके आणि बोके बोके म्हणजे बोकडं दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे तेच निघणार आणि त्यामुळं त्यांच्या पोटात जे होतं ते ओटात आलं संजय गायकवाड कधी कधी सत्य बोलतो आणि सत्य बोलून सत्य करतो असं माझं मत आहे त्यामुळे तीन कोटी रुपये आणि शंभर बोकडं आता त्यांनी किती बोकडं पोसून ठेवलेत आणि किती कोटी जमा केलेत किती कोटी वाटणार आहेत तर यावर आता आम्हाला निवडणूक अधिक आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा तीन कोटी देतो की पाच कोटी देतो शंभर बोकड देतो की दोनशे बोकडे देतो लक्ष ठेवायसाठी पत्र लिहावं लागेल प्रदेश अध्यक्षांनी भूमिका या संदर्भात केली आहे आमची बैठक झाली बैठकीमध्ये जे आमचं ठरलं आहे की ज्या ठिकाणी जिथे जिथे स्थानिक स्तरावर आवश्यकता असेल तिथे आघाडी करा आणि त्या संदर्भात आमच्या उद्धवजींची बैठक झाली पवारसाहेबांची बैठक झाली आणि या चर्चेमध्ये स्थानिक पातळीवरच्या सगळ्या नेत्यांनी तीनही पक्षाच्या एकत्र बसून चर्चा करावी असं ठरलं शेतकरी करत नाही काय भिकारी झालेलं सरकार आहे लुटून महाराष्ट्राला खालेलं आहे कंगाल सरकारकडून अपेक्षा काय करायच्या ज्यांनी महाराष्ट्र लुटलाय महाराष्ट्र उद्ध्वस्त केलाय महाराष्ट्र कर्जबाजारी केलाय सत्तेमध्ये येण्यासाठी ज्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजेत त्या सर्व नियम गुंडाळून कायदे गुंडाळून तिजोरीची न करता सर्व केले सत्तेत आले लोकप्रिय गोष्ट करताना महाराष्ट्र विकून यांना सत्तेत यायचं होतं ते त्यांनी केलं आता आणि म्हणूनच आज महाराष्ट्रामधील शेतकऱ्याला कर्जमाफी देता येत नाही आहे आणि सरकारची भाव आपला भूमिका ही शेतकऱ्यांच्या संदर्भात दुय्यम आहे हे आता स्पष्ट झालेला आहे आणि म्हणून जे नुकसान झालं आहे जवळपास बत्तीस लाख हेक्टरचं नुकसान या अतिवृष्टीमुळे अनेक भागामध्ये झालं आहे कापूसापासून सोयाबीनपासून फळबागापासून तर अनेक पिकं खरीपाची हातातून गेली त्यांना मदतीचा मदत करण्याची आवश्यकता होती फार निवडणुकीच्या पूर्वी तीन हेक्टर पर्यंतची मदत दाखवली जे आर बदलला होता आता एक हेक्टर वर आलेत काय त्याच्याने होणार आणि ते पैसे कधी मिळते यांचा भरोसा नाही पंचनामे पंचनामे करा पंचनामे करा हे पंचनामे काय शेतकऱ्यांचा पंचनामा होतोय आणि हे पंचनामे करायला लावलेत उद्ध्वस्त झालेल्यांना लवकरात लवकर कर्जमाफी दिली पाहिजेत आणि पन्नास लाख रुपये पन्नास हजार रुपये प्रतिएक्टरी मदत केली तर शेतकरी सावरेल पण बिल्डरांना पोसणार सरकार धनधंग्याच्या पाठीमागे उभ असणार सरकार आणि कंत्राटदारांच्या कडून कमिशन खाणार हे सरकार शेतकऱ्यांना कुठे मदत करणार आहे थँक्यू